पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप करत आलेत. मात्र त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांनी आपल्या चिरंजीवांचे लाड पुरवण्यासाठी चक्क पक्षातील विद्यमान आणि ज्येष्ठ नगरसेवकांचंच तिकीट कापलंय. मात्र बडा नेता असल्याने त्यांच्या विरोधात उघडपणे बोलण्यास नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी धजावत नाहीयेत.
पालकमंत्र्यांचं जास्तीत जास्त बजेट आमच्या भागाच्या विकासासाठी मिळणार ह्या उद्देशानेच मी हे त्यांना म्हणजे उमेदवारीचं त्यांना हे दिलेलं आहे.
व्यवसायाने डॉक्टर असलेले पालकमंत्र्यांचे पुत्र किरण मात्र आपल्या उमेदवारीबाबत खुश असून वडिलांनी केलेल्या कामाचा दाखला देत आहेत.
मागच्या दहा वर्षापासून वडिलांच्या इलेक्शनमध्ये फिरत आलेलो आहे. पर प्रत्येक म्हणजे घरात माझं चांगलं ओळख आहे मतदारसंघात, त्यामुळं मला काय वाटत नाही की मी नौका आहे आणि जनतेतनं मागणी असल्यामुळं मला इथं तिकीट देण्यात आलेलं आहे.
इतकंच काय तर काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदेंनी आपल्या मुलीला तिकीट देऊन घराणेशाही केल्याची टीका सातत्याने करणारे सीपीएमचे नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम यांनी स्वतःच्या मुलीला आणि पत्नीला तिकीट दिलंय. याबाबत ते देखील गजब युक्तिवाद करताना दिसतात.
कामगार चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये जे भाग घेतात ते जर तिकीट मागत असेल तर आपण घराणेशाही म्हणत नाही, त्यांना तो अधिकार आहे. माझी मुलगी दहा वर्ष विडी कामगारामध्ये काम करते आहे, ती मीनाक्षीमध्ये ती क्लार्क आहे, कामगार चळवळीशी जुळलेली आहे, प्रत्येक मोर्चामध्ये ती सहभागी घेते. माझी पत्नी तर पस्तीस वर्ष झालेले सावलीसारखं ती काम करते.
पक्ष कोणताही असो, घराणेशाही ही अबाधित राहणार असल्याचा इशाराच या नेत्यांनी आपल्या कृतीतून दिला. त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांना आयुष्यभर सतरंजाच काढत राहावे लागणार हे निश्चित. Sagar Suravase, I B N Lokmat, Solapur.